नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडमध्ये प्रत्येक टप्पूत एक दादा, भाऊ, भाई, आका आणि आकाचा आका समोर येत आहे. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करणारे आरोपी आणि त्यांचा आका वाल्मिक कराड हा राजकीय वरदहस्तामुळे मोठा गुंडा झाला. त्या पाठोपाठ आता बीडातून एक एक वाल्मिक कराड बाहेर येतो आहे. शिरूर तालुक्यातील सतीश उर्फ खोक्या भोसले यांचे अनेक प्रताप समोर येत आहेत. त्यामुळेच भाजप आमदार suresh dhas यांच्या अडचणी वाढलेल्या दिसत आहेत. आता आणखी एक गंभीर आरोप suresh dhasांवर करण्यात आला आहे. शिरूर तालुक्यातील सतीश उर्फ खोक्या भोसले यांनी मारलेल्या हरणीचे मटण suresh dhas यांना पोचते केले. त्यामुळेच सतीश भोसले यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात येत नाहीये असा खळबळजनक आरोपही ओबीसी नेते टीपू मुंडे यांनी केले. हा खोक्या आणि त्यांचे साथीदार 4 ते 2 किलोचा डब्बा भरून suresh dhasांना घेऊन जायचा असा आरोपही त्यांनी केला आहे. त्याचबरोबर सतीश भोसले वर कसा गुन्हा दाखल केला जाईल असा सवाल देखील मुंडे यांनी केला. या गंभीर प्रकरणासंदर्भात वनमंत्र्यांना तर भेटणारच, मात्र त्यांच्या बॉसला मुख्यमंत्री यांची मी विशेष भेट घेणार. या मुद्द्यावरून मी मंगळवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे असंही माहितीही टीपी मुंडे यांनी दिली. हरण तस्करीमध्ये suresh dhas यांनाही सह आरोपी करा, ते पण आकांचे आका आहे. वाल्मिक कराड यांच्यापेक्षा जर suresh dhas यांच्यावर जास्त गुन्हे आहेत. हरिण, डुक्कर आणि अन्य व वन्य प्राण्यांची तस्करी करण्यावर बंदी असतानाही तस्करी कशी केली जाते असा सवालही करत मुंडेंनी धसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.